नमस्कार. रोजचं मिळमिळीत जेवण खाऊन कंटाळायचा का नाही? असं सपक जेवण जात नाही, पोट भरत नाही आणि एक एक वेळा असं वाटतं की गावाकडचं ठसकेदार झणझणीत जेवण काहीतरी पाहिजे. तर आज तुम्हाला मी अगोदर पण मी करून दाखवलेलं आहे vangyachi bhaji, सुक्कं वांग हे ते, पण आज तुम्हाला का नाही झणझणीत असं खारं वांग आणि त्याच्याबरोबर तोंडी लावायला ताकातली हिरवी मिरची करून टाक. अशी 4 भाग वांगी चिरून घ्यायची आणि पाण्यात टाकायची, म्हणजे काळी पडत नाही. आता थोडं शेंगदाणं भाजून घेऊ. असं खरपूस तव्यात का नाही शेंगदाणं चांगलं भाजून घ्यायचं. आता ही भाजून शेंगदाणं का नाही जरा घबर घबर वाटायचं. एक 5-6 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, एक लसणाचा गड्डा, 2 चमचे जिरं आणि वाळलेल्या खोबऱ्याचा एवढा तुकडा घेतला. आता हे सगळं वाटून पाट्यावर घ्यायचं. वाळलेलं खोबरं लय घालायचं नाही, शेंगदाणं थोडंसं जास्त घालायचं आणि शेंगदाणं भाजून का नाही मोठं मोठं कूट करायचं, म्हणजे वांग खाताना ना का नाही दाताखाली शेंगदाण्याचं असं डाळी यायला पाहिजे, म्हणजे कचकच चांगलं लागतं. हे सगळं वाटताना थोडं मोठं मीठ टाकायचं, म्हणजे लवकर बारीक होतं. आता ही शेंगदाण्याचं कूट ह्याच्याबरोबर बारीक करून घ्यायचं. खाऱ्या वांग्याला का नाही कोथिंबीर आणि हिरवी मिरची जरा जास्त घालायची, म्हणजे असं हिरवाट वांग चांगलं दिसतंय. आता हे बघा सगळं वाटलंय, असं बारीक करून घ्यायचं. आता वाटलेल्या मसाल्यात 1 चमचा हळद घालायची आणि 1-2 चमचे तेल घालायचं. आता ह्याच्यात आपण वाटताना मीठ टाकलेलं आहे, आता वरनं टाकायचं नाही, जर लागलं तर थोडं वरनं टाकायचं. आता सगळं एकसारखं मिक्स करायचं. ही वांगी पाण्यात चिरून टाकल्यात, ह्यात मसाला भरून घेऊया. तर ही वांग्यात 4 भाग झाल्यात का ना, ह्याच्यात मसाला भरायचा. हो का, हे असं. आता ही सगळी वांगी असे मसाल्यात भरून घ्यायची आणि राहिलेला मसाला आपण वरनं टाकू. आता ही एक पळीभर तेल घेतलं या. आता 1 चमचा मोहरी टाकायची, 1 चमचा जिरं. आता ही मसाला भरलेली वांगी ह्यात सोडायची.
वांगी हे तेलात टाकली की नाही थोडंसं अलगद हलवायचं, नाहीतर गात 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 हलवायचं नाही, मसाला बाहेर येईल. आता ही वांग्यात भरून पाट्यावर वाटलेला मसाला उरलाय का नाही, आपण ही ह्याच्यावर टाकायचा. मसाला टाकला की थोडं हलवून घ्यायचं. आता ही तेलात वांगी टाकल्यावर का नाही तेलाचा चरका बसतोय का नाही, त्यामुळे हे असं वांग्याला काळं डाग पडते. आता ह्यात थोडंसं कोमट पाणी घालायचं, एकदम थंड पण घालायचं नाही. आता थोडं मगाशी पाट्यावर वाटताना मसाला मीठ घातलं होतं, आता थोडंसं वरणं टाकायचं. आता एक 10 मिनिटं झाकून ठेवलं की नाही वांगं चांगलं शिजतं या. आता ह्याच्यावर झाकून ठेवायचं. आता तुम्ही असं पाणी घालून पण खारं वांग करू शकताय किंवा जास्त तेल घालून का नाही असं खारं वांग नुसतं वापरून घेतलं तरी पण चालतं या. आता तुम्ही कुठं तर प्रवासाला चालला असा किंवा पाहुण्याकडं चालला असा तर नुसतं तेल जरा जास्त घालायचं ना, असं वापरून वांग न्यायचं, 2-3 दिवस अजिबात ती खराब होत नाही, जसंच्या तसं राहते, का तर पाण्याचा वापर नसतो. अजून थोडंसं कच्चं आहे, अजून थोडं शिजाय पाहिजे.
आता वांग शिजत घात टाकलं या, तर आता ताकातली मिरच्या करायला आता मिरच्या चिरून घेऊया. असे का नाही ताकातल्या मिरच्या करायला हिरव्या लाल म्हणजे का नाही चांगले दिसतं या, म्हणून आता का नाही ताकातली मिरची करायची. तोंडी लावायला का नाही चटपट काहीतरी असलं म्हणजे जेवण जरा जास्त जातं. तोंडी लावायला का नाही ताकातली मिरची करायची नाही, खरडा एखाद दिवशी करायचा. आणि कारळ्याची चटणी, लसणाची चटणी आणि जवसाची चटणी ह्या अशा का नाही चटण्या केल्या म्हणजे तोंडी लावायला कवाबी आपणाला खायला येत्या त्या.
येऊ का ही आता वांग कसं शिजलं या, आहे का, हेव का, हेव का, मऊसूत वांग शिजलं. आता तुम्हाला जर अजून पातळ पाहिजे असलं तर ह्याच्यात जरा गरम पाणी घालायचं, रबरबीत पाहिजे असलं तर असंच ठेवायचं असं. आता हे कसं हिरवगार रबरबीत झालंय बघ.
एका मिरचीचा 2 भाग करून घ्यायचं.
आईनं ताकातल्या मिरच्यासाठी मिरच्या चिरल्यात. आता त्यासाठी आपण 2 चमचे तेल घेऊया. फोडणीसाठी 1 चमचा मोहरी टाकायची, 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा मेथीचं दाणं टाकायचं. मेथीचं दाणं फोडणीत टाकलं की नाही लय मिरचीला चव चांगली येते. आता थोडासा कढीपत्ता टाकायचा.
आता ह्या लसणाचा एक गड्डा चेचलाय, हे ह्यात टाकायचं. लसूण तेलात टाकला की जरा का नाही असा हलवायचं, म्हणजे त्याचा का नाही असा खमंगपणा तेलात उतरतो. हळद एक चमचा टाकायची. त्या मिरच्या ह्याच्यात टाकायच्या, थोड्याशा उलट्या पालट्या करून घ्यायच्या. आता चवीला मीठ टाकायचं. मिरच्यासने डाग पडून द्यायचं नाही, तेलात मऊ होईपर्यंतच हलवायचं. आता ह्या मिरच्या मऊ झाल्यात. आता मिरच्या मऊ झाल्यात, एक वाटीभर ताक ओतायचं. आता एक 5 मिनिटं झाकून ठेवायचं. आता ह्या मिरच्या कशा मऊ शिजल्यात बघा. आंबट जरा तिखट, खायला तोंडी लावाय चांगलं लागतंय जेवणाबरोबर. असं खारं वांग, ताकातली मिरची एक वेळा तुम्ही करून खाऊन बघा. गावाकडचं जेवण जेवल्यासारखं वाटल आणि तोंडात का नाही तशीच चव राहील.